जळगाव लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार स्मिता उदय वाघ विजयी झाल्यानंतर बुधवारी सायंकाळी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी स्वर्गीय उदय वाघांच्या स्मारकस्थळी जल्लोष केला. यावेळी महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते. जागतिक पर्यावरण दिनी वृक्षारोपण करून नवीन शैक्षणिक वर्षाचा शुभारंभ केला. शहरातील न्यू व्हिजन इंग्लिश स्कूलने हा शुभारंभ केला आहे. यावेळी शाळेचे चेअरमन निलेश लांडगे, अध्यक्ष शीतल देशमुख, प्राचार्या प्रेरणा पाटील व शिक्षिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. प्रत्येक क्षणाचा वेळेचा सदुपयोग करा. वेळेचा संग्रह, सर्जन, संवर्धन करता येत नाही. सुखी होण्यासाठी दृष्टिकोन तपासा, असे भावपूर्ण उद्गार प्रवचनकार रत्नसुंदर सुरीश्वरजी मसा यांनी काढले. ते अमळनेर येथील रलप्रवाह प्रवचनमालेत सातवे पुष्प गुंफताना दूरसेही प्रणाम या विषयावर बोलत होते. या प्रसंगी प्रवचन प्रभाविका श्री संवेगनिधी श्रीजी मसा उपस्थित होत्या. यावेळी त्यांनी जीवन सुखी करण्यासाठी no show off, no cut off, no mood off, no back off, no switch off या पाच गोष्टी करू नका असे सांगितले. शहरातील मिडटाऊन हॉल स्त्री पुरुष भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त टेकडी ग्रुप, मावळे ग्रुप यांच्या वतीने अंबऋषी टेकडीवर वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी कापूरचे रोप लावण्यात आले. तसेच महिला हाऊसिंग ट्रस्ट यांच्या वतीने देखील टेकडी आणि पैलाड भागात वृक्षारोपण करण्यात आले. क्रिकेट मॅच अर्ध्यावर का सोडली या कारणावरून यात्रेत आलेल्या दुकानदारांच्या दोन गटात हाणामारी होऊन चौघांनी तिघांना जखमी केल्याची घटना बोरी नदीच्या पात्रात दोन जून रोजी सायंकाळी घडली. बोरी नदी पात्रात कसाली भागाकडे पुलाजवळ पंकजकुमार मन्ना व लहान भाऊ संजीव, पंकज व मामा राजीव कुमार ओमप्रकाश, सुरेंद्र कुमार, अरुण कुमार राकेश, अंकित कुमार गुड्डा, छोटू कुमार नरेश, रोहित कुमार, रामकुमार यांना घेऊन यात्रेत बॅट विक्रीसाठी आलेले अरविंद दर्यासिंग मोरे, निलेश रमेश ठाकरे, रवींद्र किसन काठोडी, आकाश काठोडी यांच्याशी पाच पाच ओव्हरची मॅच ते खेळत होते. पंकज याने दिलेल्या फिर्यादीवरून मॅच जिंकण्याचा राग आल्याने चौघांनी शिवीगाळ सुरू केल्याने मॅच खेळणे थांबवून घेतले. तेव्हा अरविंद, निलेश, रवींद्र व आकाश यांनी मॅच का थांबवली म्हणून पुन्हा चापट बुक्क्यांनी मारहाण सुरू केली आणि रवींद्र काठोडी याने पंकजच्या डोक्यात रॉड मारल्याने रक्तबंबाळ होऊन रक्त वाहू लागले. तेवढ्यात राजीव यांच्याही कानावर स्टंप मारल्याने त्याच्याही कानातून रक्त वाहू लागले. लगेच सुरेंद्र कुमार याच्या डोक्यात एकाने स्टंप मारल्याने त्याच्याही डोक्यातून रक्त वाहू लागले.
आजूबाजूच्या लोकांनी येऊन भांडण सोडवले व पोलिसांनी दिलेल्या मेमोनुसार ग्रामीण रुग्णालयात उपचार घेतले. उपचार घेतल्यानंतर बरे वाटल्यावर अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून चौघांविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील करीत आहेत. पुतण्या व दीर दिराणीने महिलेला घरात घुसून मारहाण केल्याची घटना तालुक्यातील पिळोदा येथे एक जून रोजी सकाळी अकरा वाजता घडली. पिळोदा येथील रामा देवसिंग सोनवणे यांच्या पत्नीला पुतण्या भगवान विलास सोनवणे, विलास देवसिंग सोनवणे आणि सुनंदाबाई यांनी घरात घुसून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची फिर्याद रामा सोनवणे यांनी दिली आहे. अमळनेर पोलीस स्टेशनला तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाहीवाटीच्या कारणावरून भाच्यानी मामाला मारून त्याचा हात फ्रॅक्चर केल्याची घटना दिनांक दोन जून रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास शांतीनगर भिलाटी भागात घडली. मनीलाल मोतीलाल चव्हाण याच्या शेजारीच त्याची बहीण व भाचे राहतात. वाहीवाटीवरून त्यांचे वाद असल्याने भाचे त्याला नेहमी शिवीगाळ करीत असत. दोन जून रोजी रात्री मोठा भाचा विशाल दिनेश मालचे आणि लहान भाचा महेश दिनेश मालचे यांनी शिवीगाळ करीत मारहाण केली. यात मनीलालचा हात फ्रॅक्चर झाला. मनीलालने अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून दोघा भाच्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल हितेश चिंचोरे करीत आहेत. चोपडा तालुक्यातील चुंचाळे येथील सव्वीस वर्षीय विवाहित महिला संत सखाराम महाराज यात्रेतून बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. चुंचाळे येथील हिरालाल पाटील हे पत्नी ज्योती हिरालाल पाटील व मुलगी हिला घेऊन तीन जून रोजी दुपारी पैलाड येथील आपल्या मावशीकडे आले होते. रात्री नऊ वाजता ते यात्रेत फिरायला आले. जहाज पाळण्यात बसण्यासाठी तिकिटाला पैसे मागण्यासाठी हिरालाल पत्नीकडे गेला असता त्याला मागे पत्नी दिसून आली नाही. त्याने आजूबाजूला तसेच नातेवाईकांकडे शोध घेतला असता त्याची पत्नी मिळून आली नाही. म्हणून अमळनेर पोलीस स्टेशनला हरवल्याची नोंद करण्यात आली आहे. तपास हेड कॉन्स्टेबल सुनील पाटील करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील मुडी प्रगणे डांगरी तसेच मारवड येथील गावठी दारू अड्ड्यावर मारवड पोलिसांनी धाड टाकली असून एकूण चार हजार चारशे रुपयांची गावठी दारू साठा नष्ट करण्यात आला असून दोघांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तालुक्यातील मुडी प्रगणे डांगरी येथील भैया बाबूलाल भिल याच्याकडील तीन हजार दोनशे रुपयांची गावठी दारू बनविण्याचे साहित्य नष्ट करण्यात आले असून दारूबंदी कायद्यानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसऱ्या घटनेत मारवड येथील कृष्णा नारायण चव्हाण याकडील बाराशे रुपये किमतीची पंधरा लिटर गावठी हातभट्टीची दारू नष्ट करण्यात आली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. स्वर्गीय उदय वाघांच्या स्मारकस्थळी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेला जल्लोष पाहूयात.